महाराष्ट्र भूषण पुरस्कार. महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात कधी झाली?
1996 पासून.
महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे स्वरूप काय असते?
25 लाख रुपये रोख, सन्मान चिन्ह व सन्मानपत्र.
पहिला म्हणजेच 1996 सालीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला?
पु ल देशपांडे यांना.
1997?
लता मंगेशकर.
1998?
सुनील गावस्कर.
1999?
विजय भाटकर.
2001?
सचिन तेंडुलकर.
2002?
भीमसेन जोशी.
2003?
डॉक्टर अभय बंग, डॉक्टर राणी बंग.
2004?
बाबा आमटे.
2005?
रघुनाथ अनंत माशेलकर.
2006?
रतन टाटा.
2007?
R K. Patil.
2008?
Doctor Nanasaheb Dharmadhikari.
2008?
Mangesh Pangaonkar.
2009?
Sulochana Latkar.
2010?
Jayant Narlikar.
2011?
Anil Kakodkar.
2015?
Babasaheb Purandare.
2021?
Asha Bhosle.
2022?
Appasaheb Dharmadhikari.
2023?
Ashok Saraf.
तुझं नाव?
किशोर काशीनाथ ढगे.
गाव?
एकांबा.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.